junajaripatka बस्तीमध्ये पुन्हा एकदा दहशतीचं सावट पसरलं आहे. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, कारण रविवारी रात्री 3 ते 4 युवक चाकू घेऊन परिसरात फिरताना दिसले आहेत. हे युवक कोण होते आणि त्यांच्या मनात काय होतं याचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा आता सक्रिय झाली आहे.
जुना जरीपटका परिसरात रविवारी रात्री अचानक खळबळ माजली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वस्तीमध्ये 3 ते 4 संशयित युवक चाकू हातात घेऊन फिरताना दिसले. स्थानिकांनी हे दृश्य पाहताच परिसरात गोंधळ उडाला आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेनंतर काही नागरिकांनी पोलिसांना तात्काळ माहिती दिली. घटनेची गंभीरता लक्षात घेत पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले आणि परिसरात गस्त वाढविण्यात आली. दरम्यान पोलिसांनी आसपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी सुरू केली आहे. संशयित युवक कोणत्या कारणासाठी परिसरात आले होते हा तपास सुरू असून हे युवक कुणावर तरी हल्ला करण्याच्या तयारीत होते का याबाबतही तपास सुरू आहे. नागरिकांनी सुरक्षिततेसाठी रात्री उशिरा घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलं आहे. वस्ती परिसरात सध्या दहशतीचं वातावरण असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगितलंय.